आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याला निश्चित मोल आहे, सोन्यासारख्या माणसाला देखील मोल आहे. आता आपण पाहतोय आपल्यासोबत हे इकडे दादा आहेत, इकडे दुसरे एक दादा आहेत, हे दोघे गोल्डमॅन आहेत. सोन्याच्या 10 ग्रॅमला म्हणजे एका तोळ्याला 1 लाखापेक्षा अधिक बाजारभाव आहे. प्रश्न पैशाचा नाही, हा छंदाचा आहे. आज त्यांच्या अंगावर सोनंसुद्धा भरपूर आहे, वजनदार आहेत, मग पहिलवान मंडळी आहेत. आपण जरा जाणून घेऊया, थोड्याशा गप्पा मारूया. सुरुवात ह्या दादांपासून करूया. दादा नमस्कार, आपण मूळ कुठले?
पुणे, खराडी.
काय आता म्हणजे तुमचं वय हे सगळं पाहता, काय व्यायाम करता?
व्यायाम पण चालूच आहे.
कुस्ती?
कुस्ती लहानपणी खेळत होतो आधी.
आता हे किती ग्रॅम का किती किलो सोनं?
माझं 7 किलो आहे, बंधूंचं 5.
नाही, मी त्यांच्याशी बोलणार आहे. म्हणजे काय कसा छंद जडला, आपण सोनं घालावं, एक गोल्ड मॅन व्हावं असं का वाटलं?
गोल्डमॅन व्हावं म्हणण्याशी मी लहानपणापासूनच सोनं घालत होतो आणि त्याचं कालांतराने मग नंतरून त्याचं गोल्डमॅनमध्ये रूपांतर झालं. लहानपणापासून सोन्याची आवड होती, घालत गेलो, मग सोनं वाढत गेलं.
आता तुम्ही तब्येतीनं दष्टपुष्ट आहेत, ठीक आहे, तुम्हाला कोणी तुमच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करणार नाही, पण एवढं सोनं घेऊन फिरताना भीती वाटत नाही?
अंगरक्षक असतात सोबत ना.
अंगरक्षक असतात. आणि घरी कोण कोण असतं?
घरी आई आहे, वडील आहे, मिसेस आहे, मुलगी आहे, भाऊ आहे, वहिनी आहे.
मग आईवडिलांचं काय चाललं बाबा, एवढं सोनं घालून फिरतोस?
त्यांचं काय, त्यांचं चालू असं म्हणून काळजी घ्यायचं स्वतःची बाहेर फिरताना.
काय व्यवसाय करता?
आमचा माशाचा व्यवसाय, डॅम आहेत आणि कंस्ट्रक्शनचा व्यवसाय.
आपण पाहतोय आवड असली की निवड करता येते आणि निवड करता येते ती म्हणजे सोन्याची आणि सोन्यासारख्या माणसांची. सर तुम्ही काय सांगाल, तर तुम्ही सुद्धा एवढं सोनं परिधान केलेलं आहे, तुमच्या अंगावर किती किलो सोनं आहे?
5 किलो सोनं आहे.
आता एवढं 5 किलो सोनं घेऊन फिरायचं भीती वाटत नाही?
आता सवय पण झाली आणि आता तसं प्रिकॉशन्स पण घेतो आम्ही सगळं.
काय म्हणजे बाबा आपण एवढं सोनं घालून फिरावं किंवा लोकांमध्ये मिरवावं असं का वाटलं, किंवा काय आपलं कोण आयडॉल?
नाही, आम्हाला लहानपणापासूनच सवय होती दोघांना. मग आम्ही थोडं थोडं म्हणजे आमच्या वडिलांनी शिकवले, सेविंग केली, कशात तरी सेविंग करा आणि ते वाढवत राहा. आजोबांनी शिकवलं.
बचत करून पुढे पुढे पुढे
हां, जसं आमचा बिझनेस वाढला तसं आम्ही सगळं वाढवून एवढं मोठं साम्राज्य आता उभं केलेलं आहे आम्ही.
तुम्ही दोघे भाऊ का?
सख्खे भाऊ आहे.
सख्खे भाऊ?
हो.
मग दोघांना एकच ना, एवढं भाऊ सोनं घालून फिरायचं, मग आई वडील म्हणत नाही का बाबा एक जणांनीच घाला, एकाने काढून ठेवा?
नाही, तसं काही नाही, दोघांनी सारखं घालून सारखं फिरा.
तुम्ही मॅरिड का अनमॅरिड?
दोघं मॅरिड आहे.
वडील काय करतात?
त्यांचं बिझनेसच आहे.
का शेती वगैरे?
शेती वगैरे सगळे गावाकडे.
आता एवढं तुम्ही सोनं घालताय, याच्यापेक्षा वेगळा अजून छंद कुठला आहे?
शेतीचं आहे, कन्स्ट्रक्शनचं आहे,
आपण पाहतोय हे दोघे सख्खे भाऊ, यांच्या अंगावर 5.5 तोळे, 5.5 किलो आणि सर आपल्या अंगावर 7 किलो, 7 5 12 म्हणजे 12.5 किलो सोनं घेऊन ही सगळी मंडळी फिरतायत.
7 किलो.
आवड असली की निवड करता येते. छंद असा करावा की दोघेही पैलवान आहेत, एवढं सोनं घेऊन फिरतायत. विचार स्वच्छ आहे. विशेष म्हणजे मी मागाशी त्यांच्याशी बोललो, कुठलंही व्यसन नाही, निर्व्यसनी मंडळी आहेत. खरोखरच ह्या दोघंही बंधूंना विघ्नहरच्या या कार्यक्षेत्रामध्ये मनापासून धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ozar.